आपण बघू शकतायत, मान्यवर आपण बघू शकतायत. सुरेख इथून हे प्रक्षेपण अगदी घर बसल्या थेट आपण युट्यूबच्या माध्यमातून सुद्धा हे सर्व क्षण बघू शकतायत घर बसल्या. त्यांचा सुद्धा खूप खूप धन्यवाद. नाण्याची एक बाजू आपण बघितले, नाण्याची दुसरी बाजू सुद्धा आपण बघणार आहोत. एकंदरीत इथून धावफलक बावीस या अंकांपर्यंत स्टॉप झाले आहे आणि जिथून तेवीस धावांचा लक्ष्यांचा पाठलाग हा करावायचा आहे. या अगोदर एक मोठा उलटफेर आपण बघितला, सोळा धावा मात्र ज्या डिपेंड झाल्या होत्या, इथून पुन्हा एकदा त्या धावा डिपेंड होतील का? कारण की नुसत्या डिपेंड केला नाही तर रामदास स्पोर्ट लाखिवली संघाला बाय सुद्धा मिळाली, म्हणजे आजच्या दिवसातून अंतिम फेरीमध्ये त्याने प्रवेश घेतलाय. ऑनगोईंग मॅच मधील विजयी संघ संघर्ष प्रतिष्ठान तिल्हेर अ या संघाशी, म्हणजे तिन्ही संघ स्ट्रॉंग कंटेंडर आहेत, परंतु आजच्या दिवसामध्ये विसरून चालायचं नाहीये. रामदास स्पोर्ट्स लाखिवली संघाने काय इम्प्रेसिव्ह कामगिरी. आज गोलंदाज त्र्याऐंशीच्या वर्ल्ड कपचा मी उल्लेख केला सकाळच्या सत्रामध्ये की एखादा गोलंदाज किती महत्वपूर्ण आहे आपल्या संघाकरिता, हे खूप महत्वपूर्ण भूमिका आपल्याला बघायला मिळते. पहिला चेंडू ऑन साईडला यावेळेस ड्राईव्ह केला गेला, क्षेत्ररक्षक आहे, वेगाने फेकी केली जाते. दुसऱ्या धावेकरिता कॉल आहे, धावत पळत या दोन धावा कंप्लीट केल्या जात आहेत आणि या दुहेरीच्या साह्याने धावफलक बोर्डवर जाऊन पोहोचले. टू रन्स ऑन कार्ड, दोन या अंकांवर स्कोर कार्ड. सुपर पद्धतीचे आतापर्यंत तरी अनालायसिस आपल्यापर्यंत गोलंदाजाच्या माध्यमातून, कारण की आजच्या दिवसामध्ये चौवेचाळीस धावा पंधरा चेंडूंमध्ये रवींद्र सुतार याने केल्या, सहा धावा आजच्या दिवसामध्ये किशोर याने मात्र डिपेंड करून दाखवल्या. त्यानंतर एकतीस धावा आजच्या दिवसातील सर्वाधिक खर्चिक षटक जे रोहित याने मात्र हाताळलं. पाचरुका संघ मात्र त्या ठिकाणी पराभूत झाला. सचिन बाबरे तिसरी मेडन ओव्हर आजच्या दिवसामध्ये, तदनंतर लोएस नऊ धावा आजच्या दिवसामध्ये आणि तदनंतर सोळा धावाच्या डिपेंड झाल्या आजच्या दिवसामध्ये, हे सुद्धा आपण बघितलंय. म्हणजेच हे उलटफेर आतापर्यंतचे अपडेट ही सकाळच्या सत्रापासूनची हायलाइट आपण बघू शकतायत. ऑन स्क्रीन खूप चांगल्या पद्धतीने जो सबस्टिट्यूट कॅमेरा आपण बघू शकतायत, थेट समालोचन कक्ष आणि अगदी आमच्या समवेत स्कोरर तदनंतर ऋषिकेश यांना सुद्धा आपण बघू शकताय. गोलंदाजी ट्रॅकवर पुन्हा एकदा गोलंदाज, यावेळेस फुलटॉस चेंडू ऑन साईडला विशाल रावते याची ही ताकद नजाकत, easily done and look at the distance, maximum सहा.
आतमध्ये धावफलक आतापर्यंत आठ या अंकांवर. एट रन्स ऑन कार्ड, आठ धावा. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू ऑन साईडला सोडणार नाहीये, फेकून दिलंय डीप स्क्वेअर लेग सीमारेषा बाहेर. सहाची मोहर, षटकार. क्रिकेटमध्ये एक सूत्र आहे, अच्छे गेंदों का सम्मान करो और बुरे गेंदों का अपमान करो. नसीहत मैदानाच्या आतमध्ये विशाल रावते मॅन इन फॉर्म. यंदाच्या हंगामामध्ये अगदी आपण बघू शकतायत पन्नास धावेंची काय अतिशय खेळी केली होती, चौदा चेंडू गणे आणि सत्त्याण्णव धावा मोस्ट. यंदाच्या हंगामामध्ये जो रेकॉर्ड ब्रेक झाला होता एक गावदेवी पालिवली चषकामध्ये तो सुद्धा आपल्याला बघायला मिळाला. चौदा धावा स्कोर कार्डवर लागल्या आहेत. लगातार दोन चेंडूंमध्ये दोन षटकार म्हणजेच अजय भोईर थोडासा या ठिकाणी स्ट्रगल करतोय. पुन्हा एकदा ऑन साईडला कणखर फटका आहे, कन्व्हिन्सिंग स्ट्रोक, वन बाउन्सने चेंडू सरळ निघून गेला ओव्हर the rope. चार धावा, चौकार. या अंकांवर आणि इथे स्ट्रॉंग फिनिश सुद्धा केली जाईल. पहिल्या षटकामध्ये सामना झालाय बॉन, म्हणून कणखरता काय आहे आणि का मी महत्वाचा खेळाडू आहे Vasai Aadivasi Cricket आशोसिएन मध्ये याचं प्रामुख्य दर्शवले विशाल रावते याने. पहिल्या ओव्हरमध्ये सामना टाय फिश.